त्याचबरोबर प्रदेश भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस राजेशजी पांडे हे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी रवीजींना विनंती करतो की आपण सर्वांना संबोधित करावं.
नमस्कार. आज पश्चिम महाराष्ट्रामधील तेरा संघटनात्मक जिल्हे आणि दोनशे चोवीस संघटनात्मक अशी असणारी आमची मंडळं, या सर्व मंडळं आणि त्याचबरोबर असणारे प्रदेशाचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या सगळ्यांबरोबर आज संघटनात्मक अशी आज बैठक होती. भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीतील सर्व पदाधिकारी यांना सर्वांची आज या कार्यशाळेमध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान म्हणून काम करत असताना अकरा वर्ष ही पूर्ण झाली आहेत आणि या अकरा वर्षामध्ये देशामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये देशाला पुढे नेण्याचं काम केलं, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केलेलं काम आणि त्याचबरोबर वसुधैव कुटुंबम याप्रमाणे जगभरामध्ये त्यांनी केलेली देशाला एक वेगळी दिशा, आर्थिकदृष्ट्या अर्थव्यवस्था जी आहे ती सुद्धा चौथ्या स्थानावरती आणण्याचं काम पंतप्रधानांनी ज्या पद्धतीने केलं ते लवकरच ती तिसऱ्या स्थानावरती जाणार आहे. या सर्व गोष्टी संकल्प ते सिद्धीपर्यंत देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या एनडीएच्या सरकारने ज्या पद्धतीने केल्या त्या येणाऱ्या काळामध्ये खालीपर्यंत सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून गेल्या काही दिवसापासून अशा सर्व भागातील असणाऱ्या संघटनात्मक कार्यशाळा घेऊन हे विषय मंडल स्तरापर्यंत घेऊन जाणं आणि मंडलांच्या माध्यमातून की जे छोटं युनिट आहे, संघटनेचं असणारं छोटं युनिट आहे, त्या छोट्या युनिटमधून नागरिकांपर्यंत पोहोचवणं, शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या एनजीओच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी चौपालाच्या माध्यमातून सभा घेणं आणि हे सर्व विषय वन लाईन मध्ये लोकांपर्यंत कसे पोहोचवता येऊ शकतात ते पोहोचवण्याचं काम करणं. रेल्वेमध्ये कशा पद्धतीचं नेटवर्क वाढवण्याचं काम केलं गेलं आहे, रस्त्यामध्ये कशा पद्धतीचं नेटवर्क वाढवण्याचं काम केलं गेलं आहे, आधुनिक शेतीमध्ये काय पद्धतीचं काम झालेलं आहे, अशा सिंगल एका ओळीमध्ये जे अकरा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या सरकारने केलंय हे सामान्य जनतेला कळावं, ज्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी याने गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये हा विषय मांडावा यासाठी या कार्यशाळेचं आयोजन केलं. एकवीस जून आपल्याला सर्वांना माहीत आहे, जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. याचं महत्व आपल्याला सर्वांना माहीत आहे. एनजीओज असतील त्याच माध्यमातून प्रत्येक मंडलामध्ये, युनिटमध्ये दोन ठिकाणी असे कार्यक्रम कसे होतील, योग शिक्षकांच्या माध्यमातून त्याचं प्रचार आणि प्रसार कसा होईल याकडे विशेष लक्ष देण्यासाठी सांगितलं गेलं. आपल्याला माहीत आहे पंचवीस जून हा काळा दिवस म्हणून साजरा केला जातो. पन्नास वर्षा अगोदर महाविकास आघाडी पूर्वीची असणारे काँग्रेसने ज्या पद्धतीने दीड लाखापेक्षा जास्त त्यावेळच्या काळामध्ये काम करणाऱ्या समाजसेवकांना लोकशाहीचा गळा घोटून त्यांना बंदी केलं होतं.
खऱ्या अर्थाने त्यावेळेला संविधानाचा त्यांनी अपमान केला होता. या काळ्या दिवसाची आठवण लोकांपर्यंत करून देणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. पाच तारखेला पर्यावरण दिवस, जागतिक पर्यावरण दिवस म्हणून आपण साजरा करतो. प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने, आपल्या मातृभूमीच्या नावाने आपल्याला लावायचं आहे आणि त्याचं संगोपन करायचं आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे, ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यक्रम होत असतील त्या त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या अगोदर पंधरा ऑगस्ट पर्यंत वृक्षारोपणाचे कार्यक्रम कसे होतील याकडे सुद्धा विशेष लक्ष दिलं पाहिजे. अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार ज्या पद्धतीने सामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करताय, या कामाला सामान्य जनतेपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे काम संकल्प ते सिद्धी या विषयातून तुम्हाला आम्हाला सर्वांना पोहोचवायचं आहे. आणि म्हणून आजच्या या पश्चिम महाराष्ट्रामधील असणाऱ्या कार्यशाळेमध्ये तो विषय आज सर्व संघटन मंत्री असतील, सर्व प्रमुख नेते असतील, सरचिटणीस असतील, यांनी प्रत्येकाने वेगवेगळ्या सत्रांच्या माध्यमातून सर्व मंडल अध्यक्षांपर्यंत आणि जिल्हाध्यक्षांपर्यंत आज मांडलाय. आणि मी आपणा सर्वांनाही विनंती करणार आहे की हा विषय आपणही प्रसार माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आपण सर्वांनी पोहोचवावा एवढीच विनंती. धन्यवाद.
आपले काही प्रश्न असतील तर पाच मिनिटं विचारू शकता.
तर हे सगळं झालं, मग काय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला नेमकं काय पदाधिकाऱ्यांना आपण काय संदेश दिलेला आहे? स्वबळाचा नारा असणार आहे.
आपणा आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीतील असणारी आमची संघटना ही संपूर्ण संघटना हे केंद्रीय नेतृत्व आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील असणाऱ्या नेतृत्वाने एक पार्लमेंटरी बोर्ड या संदर्भातले सर्व निर्णय घेत असतो. निवडणुकीची तयारी हे करणं निवडणुकीच्या दृष्टिकोनातून हे फार गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून लवकरच ज्या प्रक्रिया सुरू होणार आहेत, मग ज्यामध्ये प्रभागांच्या रचना असतील, मतदार नोंदणी असेल, या सर्व गोष्टींमध्ये कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून आपण सर्वांनी लक्ष द्यावं आणि निवडणुकीची तयारी जय्यत करायला हवी. आणि ज्या वेळेला आपले वरिष्ठ मंडळी ज्या पद्धतीचं डायरेक्शन देतील त्या डायरेक्शन प्रमाणे आपण सर्वजण पुढे जाऊया अशी आज त्यांना सर्वांना सूचना दिल्या आहेत.
जिल्ह्यात महायुती असणार आहे की काय?
या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत हे निर्णय हे वरिष्ठ पातळीवरती घेतले घेतले जाणार आहेत अशा सूचना ज्या आहेत त्या सूचना त्या आज आम्ही बैठकीमध्ये दिल्या आहेत.
प्रभाग रचनेची माहिती जी आहे ती राज्य निवडणूक आयोगाला साधारण कधीपर्यंत जाण्याची शक्यता आहे?
आपल्याला माहित आहे की आत्ताच त्या संदर्भातलं नोटिफिकेशन जे आहे ते नोटिफिकेशन आलेलं आहे. आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना की त्यावरती लक्ष ठेवून कुठेही कोणत्याही प्रभागांमध्ये थोडं गाव निहाय आपल्याला माहित आहे की एखादं गाव इकडे तिकडे जरी झालं तरी त्यामुळे रिझल्ट्सवरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपण सर्वांनी त्या रचनेवरती लक्ष ठेवणं, त्याच्यावरती सजेशन ऑब्जेक्शन ही जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेमध्ये प्रत्यक्षपणे भाग घेणं हे आज आम्ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं.
सदस्याच्या नोंदणीचं सगळं श्रेय तुम्ही परत महापालिकेला मिळावं असं वाटतं का? कारण की अनेक रेकॉर्ड तुम्ही करताय सदस्य.
की खरं तर भारतीय जनता पार्टी गेले अनेक वर्ष संघटनात्मक पर्व म्हणून काम करत असतं. भारतीय जनता पार्टीचा छोट्या छोट्या कार्यकर्त्यापासून सर्व पदाधिकारी संघटना म्हणून या सगळ्या प्रक्रियेचा एक भाग होत असतात. आणि यावेळेला तर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाने फार अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे पुढे नेलं आणि त्यामुळेच दीड कोटीपेक्षा जास्त प्राथमिक सदस्य करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना यश आलं. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या प्राथमिक सदस्य ज्या पद्धतीने झालेले आहेत त्या सदस्यांमुळे सक्रिय सदस्यता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. तेही एक टार्गेट आम्ही अचीव करण्यासाठी सर्व पदाधिकारी काम करतायत. आम्हाला खात्री आहे की त्याचा फायदा त्या आगामी निवडणुकांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला मिळेल.
शंभर शंभर प्लस पाच जागा महापालिकेमध्ये निवडून आणण्यासाठी आपण कार्यकर्त्यांना काय मदत?
खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि महायुतीचे सर्व नेते मंडळी, ही सर्व मंडळी ज्या पद्धतीने डायरेक्शन्स देतील त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सामोरी जाईल. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा शिस्तप्रिय आहे. नेत्यांना ज्या पद्धतीने डायरेक्शन देतात त्याच पद्धतीने काम करणारा कार्यकर्ता आहे. आम्ही सर्वजण अतिशय चांगल्या तयारी करतो आहोत आणि चांगल्या तयारीला चांगलं यश मिळेल यात काहीच शंका नाही असं वाटतं.
पुणे शहर भाजपचा अंतर्गत सर्वे बाहेर माध्यमांमध्ये आलाय. यामध्ये चाळीस माजी नगरसेवकांची लोकप्रियता कमी झाली किंवा कार्यक्षम ठरले असं आलं.
खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की पुणे महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्रातील असणाऱ्या सर्व महानगरपालिकांमध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनी या महानगरपालिकांमध्ये ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केलेलं काम असेल किंवा या महानगरपालिकेमध्ये असणारे सर्व विषय असतील की जे वर्षानुवर्ष प्रलंबित होते, अशा सर्व विषयांना मार्गस्थ करण्याचं काम केलंय. त्यामुळे या सगळ्या विषयांना मार्गस्थ केल्यानंतर देशाच्या पंतप्रधानांबद्दलची असणारी पॉप्युलरिटी, आदरणीय देवेंद्रजींबद्दलची असणारे सकारात्मक अशी असणारी पूर्ण महाराष्ट्रामधली परिस्थिती, या सगळ्या गोष्टींमुळे यश हे नक्कीच सर्व लोक, सर्व नागरिक हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पदरात टाकतील याची सर्वांना, तुमच्या सकट सर्वांना कल्पना आहे. विरोधक कुठेतरी वेगळ्या पद्धतीने नेरेटिव्ह सेट होतो का याचा कुठेतरी प्रयत्न करतायत, कुठेतरी वेगवेगळ्या पद्धतीने सर्वेज होत आहेत आणि या सर्वेमध्ये काहीतरी खोटं नाटं सांगण्याचा प्रयत्न करतायत, परंतु नागरिकांचा जो पाठिंबा आहे हा पाठिंबा नक्कीच हा नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजींच्या पाठीशी खंबीरपणे असेल यात काही शंका नाही. धन्यवाद.